नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक व नोंदणी विभाग बघा शिपाई या पदासाठी मागील वर्षी बघा झालेला पेपर आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, नोंदणी कायद्याची अंमलबजावणी खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, नोंदणी कायद्याची अंमलबजावणी खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब राहील, सन 1908 या वर्षी बघा नोंदणी कायद्याची अंमलबजावणी ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नोंदणी कायद्यानुसार खालीलपैकी कोणता दस्तऐवज नोंदणीसाठी अनिवार्य आहे? बघा, नोंदणी कायद्यानुसार खालीलपैकी कोणता दस्तऐवज नोंदणीसाठी अनिवार्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील, विक्री बघा खरेदीचा दस्तऐवज या ठिकाणी अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा मुद्रांक शुल्क बघा ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, मुद्रांक शुल्क बघा ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, मुद्रांक बघा शुल्क ठरवण्याचा अधिकार राज्य सरकार यांच्याकडे आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नोंदणी कायदा सन 1908 नुसार एका दस्तऐवजाची बघा नोंदणी खालीलपैकी किती दिवसाच्या आत करावी लागते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा ब राहील, नोंदणी कायदा बघा सन 1908 नुसार एका बघा दस्तऐवजाची बघा नोंदणी ही 30 दिवसाच्या आत या ठिकाणी करावी लागते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नोंदणीसाठी खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याकडे दस्तऐवज सादर केला जातो? बघा, नोंदणीसाठी बघा खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याकडे दस्तऐवज हा सादर केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, बघा नोंदणीसाठी बघा सब रजिस्ट्रार बघा या अधिकाऱ्याकडे बघा या ठिकाणी दस्तऐवज हा सादर केला जातो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ई नोंदणी प्रणाली खालीलपैकी कशासाठी वापरली जाते? बघा, ई नोंदणी बघा ही प्रणाली खालीलपैकी कशासाठी वापरली जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील, ऑनलाईन दस्तऐवज बघा या ठिकाणी नोंदणीसाठी ई बघा नोंदणी या ठिकाणी वापरली जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, IGR बघा या ठिकाणी संक्षिप्त या ठिकाणी आपला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. IGR बघा या ठिकाणी एक शब्द आहे, या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे.
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, IGR या ठिकाणी आपला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. बघा, Inspector General of Registration, option क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा पहा, नोंदणी झाल्यानंतर दस्तऐवज खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरक्षित ठेवला जातो? बघा, नोंदणी झाल्यानंतर दस्तऐवज खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरक्षित ठेवला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा ड राहील, नोंदणी बघा कार्यालयामध्ये या ठिकाणी दस्तऐवज सुरक्षित हा ठेवला जातो. प्रश्न क्रमांक 9वा बघा, मुद्रांक हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? मुद्रांक बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा आहे? बघा, मुद्रांक कायदा बघा सन 1899 या वर्षी मुद्रांक हा कायदा अस्तित्वात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, नोंदणी दस्तऐवजाच्या मूळ प्रतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, नोंदणी दस्तऐवजाच्या मूळ प्रतीला खालीलपैकी काय म्हणतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक क राहील, मूळ लेख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई या ठिकाणी या पदाकरता बघा आपल्याकडे या ठिकाणी अतिसंभाव्य बघा एक PDF आहे. त्यामध्ये बघा आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी कायदा हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या कायद्यामध्ये मोडतो? बघा, नोंदणी हा कायदा पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या कायद्यामध्ये मोडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा, नोंदणी बघा हा कायदा नागरी कायदा या प्रकारच्या कायद्यामध्ये तो प्रामुख्याने मोडतो. प्रश्न क्रमांक 12वा बघा, नोंदणी कार्यालयामध्ये बघा नोंद झालेला दस्तऐवज खालीलपैकी कोणत्या एका कायद्यानुसार काय सिद्ध करतो? बघा बघा या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारला बघा, प्रश्न क्रमांक 12 बघा, प्रश्न क्रमांक 12वा पहा, नोंदणी बघा कार्यालयामध्ये नोंद झालेला दस्तऐवज. प्रश्न क्रमांक 12वा बघा, नोंदणी कार्यालयामध्ये बघा नोंद झालेला दस्तऐवज खालीलपैकी काय सिद्ध करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा अ बघा मालमत्तेचा बघा खरेदी व्यवहार या ठिकाणी तो सिद्ध करतो. प्रश्न क्रमांक 13वा बघा, मुद्रांक शुल्काचे संकलन खालीलपैकी कोण करतो? बघा, मुद्रांक शुल्काचं संकलन खालीलपैकी कोण करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 अ राहील, राज्य सरकार बघा या ठिकाणी मुद्रांक शुल्काचे संकलन करतात. प्रश्न क्रमांक 14वा बघा, नोंदणी बघा झाल्यानंतर दस्तऐवज खालीलपैकी कोणाला परत दिला जातो? बघा, नोंदणी बघा या ठिकाणी झाल्यानंतर दस्तऐवज बघा या ठिकाणी सादरकर्ता यांना या ठिकाणी परत हा केला जातो.
प्रश्न क्रमांक 15वा बघा, दस्तऐवजावर योग्य मुद्रांक शुल्क बघा नसल्यास खालीलपैकी काय होते? बघा, दस्तऐवजावर योग्य मुद्रांक शुल्क नसल्यास खालीलपैकी काय होते? बघा या ठिकाणी बघा दोन्ही अ आणि ब म्हणजे बघा या ठिकाणी दंड आकारला जातो आणि दस्तऐवज बघा नोंदवला जात नाही. बघा ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी कार्यालयाचे प्रमुख अधिकारी खालीलपैकी कोण असतात? नोंदणी कार्यालयाचे प्रमुख अधिकारी खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील, महानिरीक्षक बघा नोंदणी IGR. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणीचे प्रमाणपत्र खालीलपैकी कोण देतो? बघा नोंदणीचे प्रमाणपत्र खालीलपैकी कोण देतो? बघा या ठिकाणी सब रजिस्ट्रार ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणीसाठी बघा आवश्यक कागदपत्रे खालीलपैकी कोणती असतात? नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे खालीलपैकी कोणती असतात? बघा या ठिकाणी वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, दस्तऐवज किंवा ओळखपत्र, वरीलपैकी बघा सर्व बघा कागदपत्रे हे नोंदणीसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुद्रांक शुल्काचे बघा दर बघा खालीलपैकी कशाच्या आधारावर ठरवले जातात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता बघा, मुद्रांक शुल्काचे बघा दर खालीलपैकी कशाच्या आधारावर ठरवले जातात? बघा या ठिकाणी वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण बघा हा विषय खालीलपैकी कोणत्या एका सूचीमधला विषय आहे? बघा संरक्षण बघा हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 बघा संरक्षण बघा हा विषय संघ सूचीमधला तो विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऐतिहासिक बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व प्राधिकरण यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा जिल्हा अधिकारी बघा हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व प्राधिकरण यांचे या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणता या ठिकाणी योग्य शब्द ठरेल? बघा श्वसन संस्था बरोबर बघा फुफ्फुस आहे, तर रक्ताभिसरण संस्था बरोबर खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी शब्द येईल? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 हृदय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधले सर्वात उंच मिनार खालीलपैकी कोणते? बघा भारतामध्ये विचारले सर्वात उंच मिनार खालीलपैकी कोणता आहे?
बघा, कुतुब मिनार जे की दिल्ली या ठिकाणी आहे, भारतामधलं सर्वात उंच ते मिनार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगमरवर बघा हे खनिज खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून सर्वात या ठिकाणी अधिक बघा प्रमाणामध्ये बघा या ठिकाणी प्राप्त केले जाते? संगमरवर कोणत्या एका राज्यामधून अधिक बघा प्रमाणामध्ये या ठिकाणी प्राप्त केले जाते? बघा, संगमरवर बघा राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषद यांचे कामकाज एकूण किती समित्यामार्फत बघा जिल्हा परिषद यांचं कामकाज बघा एकूण किती समित्यामार्फत चालते? बघा, एकूण बघा 10 समित्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुडदूस हा रोग खालीलपैकी कोणत्या एका जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? वा मुडदूस हा रोग खालीलपैकी कोणत्या एका जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा, मुडदूस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. ड जीवनसत्व बघा या ठिकाणी अभावी मुडदूस हा रोग होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तलाट्याच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. तलाट्याच्या बघा या ठिकाणी कार्यालयाला सज्ज या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किनवा हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? किनव हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? बघा, किनव बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 कवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिऱ्याचा बघा शुद्ध हिऱ्याचा स्फटिक खालीलपैकी कसा असतो? बघा, शुद्ध हिऱ्याचा स्फटिक खालीलपैकी कशा प्रकारचा असतो? बघा, अष्टकोनी या प्रकारच्या या ठिकाणी शुद्ध हिऱ्याचा स्फटिक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालय बघा स्थापन केले जाते? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या बघा एका कलमानुसार उच्च न्यायालय बघा स्थापन हे केले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 बघा उच्च न्यायालय बघा कलम 214 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उगवत्या सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? उगवत्या सूर्याचा देश असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हणतात? उगवत्या सूर्यांचा देश बघा जपान या ठिकाणी या देशाला उगवत्या या ठिकाणी सूर्याचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 एकर म्हणजेच खालीलपैकी किती गुंठे होय? बघा, 1 एकर म्हणजेच खालीलपैकी किती गुंठे होय? बघा, 1 एकर म्हणजे बघा या ठिकाणी 40 गुंठे होय. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून उगम पावते? बघा, भीमा बघा ही नदी कोणत्या जिल्ह्यामधून उगम पावते?
बघा भीमा नदी बघा या ठिकाणी पुणे या जिल्ह्यामधून ती उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? बघा महाराष्ट्र बघा समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? बघा समृद्धी महामार्ग बघा तर या ठिकाणी ऑप्शन मुंबई ते नागपूर बघा या ठिकाणी या दोन बघा या ठिकाणी शहरांना समृद्धी महामार्ग हा जोडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकमान्य टिळकांचा मृत्यू खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? बघा लोकमान्य टिळकांचा मृत्यू खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांकाच्या सन 1920 या वर्षी लोकमान्य टिळकांचा मृत्यू हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यांना संतांची भूमी असे म्हणतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा गोदावरी बघा या ठिकाणी या नदी खोऱ्यांना संतांची बघा या ठिकाणी भूमी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोरकू ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळते? बघा कोरकू बघा ही आदिवासी जमात कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी कोरकू बघा ही आदिवासी बघा जमात अमरावती बघा या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोने या मौल्यवान बघा धातूचा अनुक्रमांक खालीलपैकी किती आहे? सोने बघा सोने तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 1 बघा 79 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा महाराष्ट्रामध्ये विचारले केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण जळगाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान जनधन या योजनेचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? पंतप्रधान जनधन बघा या ठिकाणी घोषवाक्य आपल्याला सांगायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, माझे खाते भाग्यविधाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पडतो? बघा ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पडतो? बघा चेन्नई बघा या ठिकाणी ईशान्य मान्सूनचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरकारच्या बघा कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच खालीलपैकी काय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राजकोषीय तूट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, होन्शू बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? होन्शू बेटे कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा जपानचा समुद्र या समुद्रामधली होन्शू ही बेटे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकूड जळताना बघा निघणाऱ्या धुरामध्ये खालीलपैकी कोणता गॅस असतो? बघा लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये बघा खालीलपैकी कोणता गॅस असतो?
बघा कार्बन डायऑक्साईड बघा या ठिकाणी हा वायू या ठिकाणी मुख्य गॅस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्गारीन बघा हा खालीलपैकी कोणत्या पोषण तत्वाचा स्रोत आहे? मार्गारीन बघा, मार्गारीन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 स्निग्ध पदार्थ या ठिकाणी या पोषण तत्वाच्या ठिकाणी स्रोत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांच्या महाधिवक्तांची नियुक्ती खालीलपैकी कोणामार्फत करतात? घटक राज्यांच्या महाधिवक्त्यांची नियुक्ती बघा खालीलपैकी कोणामार्फत केली जाते? बघा राज्यांचे राज्यपाल यांच्यामार्फत बघा महाधिवक्ता यांची बघा या ठिकाणी नियुक्ती या ठिकाणी केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा अयोध्या बघा हे शहर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 2 अयोध्या बघा हे शहर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये विचार चंदनाचे बघा चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई बघा या पदासाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी अतिसंभव बघा 5000 प्रश्नसंग्रह असेल बघा या ठिकाणी एक ई बुक आहे. या ई बुकमध्ये बघा आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला बघा खरंच PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.